So welcome to my vlog. तर सर्वप्रथम तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आपण चाललोय गोव्यावरून कणकवलीच्या दिशेने, त्यानंतर जाणार आपण कणकवलीवरून साकेडीच्या दिशेने, त्यानंतर आपण जाणार साकेडीवरून गगनबावडे या दिशेने आणि गगनबावड्यावरून जाणार कोल्हापूर या दिशेने आणि त्याच्यानंतर कोल्हापूरवरून आपली दुसऱ्या दिवशी फेरी. त्यामुळे तुम्ही ब्लॉग पूर्ण बघायला विसरू नका आणि ब्लॉग बघाच तुम्ही, कारण या ब्लॉगमध्ये खूप काही इंटरेस्टिंग गोष्टी होणार आहेत रे मेरा चंगो. सो आता प्लॅन आताचा असा आहे <clears throat> की आता वाजलेत बरोबर सव्वा आठ वाजलेत सकाळचे आणि मी बरोबर सकाळी गोव्यावरून पाच वाजता निघालोय आणि चहा वगैरे पीत मस्तपैकी आता मी कंटिन्यू चाललो. आणि थंडी एक नंबर आहे, थंडी म्हणजे थंडी, एकदम गुंडी गुलगुंडी. आणि आणि कोल्हापूरचे मित्र सगळे येणार आहेत आणि आम्ही जेवण वगैरे बनवणार आहोत. एक वन साइड गेम प्ले होणार आहेत आणि त्याच्यानंतर संध्याकाळी जाणार कोल्हापूरमध्ये, तिथे स्टे करायचं आणि दुसऱ्या दिवशी अजून एक आहे ते तुम्हाला नंतर सांगेन. सगळं आता सांगितल्याच्या नंतर तुम्ही व्हिडिओ बघणार काय, डायरेक्ट स्किप. आणि शेवटला कलिंगडाय नमः. कलिंगडाची दुकान आहे बरोबर आहे साईडला, एवढी कलिंगड इथे दुकान, इथे दुकान, इथे दुकान, परत इथे दुकान, कलिंगड दुकान, नुसता कलिंगड, काय खा कलिंगड, दुपारी कडनं नाचायला कलिंगड, जेवताना कलिंगड, परत रात्री झोपायच्या आधी कलिंगड, सकाळ दुपार संध्याकाळ कलिंगड, टॉनिक लावल्यासारखे कलिंगड खायचे आणि कलिंगडासारखं व्हायचं टमटमीत. तर थंडी एक नंबर आहे, नाद केला पण संडासला नाही गेला, एक नंबर थंडी आहे. तर आता बंद करतो व्हिडिओ. रात्रपत्रिका बुद्धून डाऊन
व्हिडिओ केले तुझं.
बांगडे आणले सुकी.
तर काय आता आम्ही घरी आलेलो आहे आणि घरातून आता निघणार आहे. तर मम्मी आता बाय करणार. बाय कर, बाय बाय म्हण.
बाय बाय.
चला कर. आता आपण पुढचा प्रवास चालू करूया आणि
खयलं घेता ना फोटो
तू घेऊन
मी जा ते बोल बोल.
तू जा घेऊन जा, ह्या घेऊन जा, फिरून आण जा जा.
मी नाही
ए का काकींच्या पुढे असं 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 जवळ जा जा.
जा जा भटजी बिटजींचं काढ ना. हॉस्टेलला सांग. हे तू
आमचा कॅमेरामॅन येत आहे जरा.
कॅमेऱ्यामॅनचं स्वागत शिरून केलेलं आहे.
सांग का
थैना असा फिरून घेऊन ये माणसांकडनं, त्या भटजींकडनं.
आणि बोला गंगापूजन आहे म्हणून.
आज आमच्याकडे गंगा सार्वजनिक गंगा काय करते दादा रे?
तर आता घरी चालू होतं ते हे होतं गंगापूजन, म्हणजे पप्पा परत कालच आले संध्याकाळी पंढरपूरवरून. तो ते गंगापूजन ते आता तिथे महाप्रसाद वगैरे आहे, तो त्याचा कार्यक्रम चाललेला आहे. तर मी चाललोय गगनबावड्याला. गगनबावड्याचा प्लॅन कसा आहे तर मी वाटेत घाटात सांगेन तुम्हाला काय काय आहे तो. तर हा रोड एवढा काय दाखवत नाही, एवढा काय इंटरेस्टिंग नाही रोडमध्ये. तो इंटरेस्टिंग नंतर बनवूया आपण गगनबावड्याचा घाट. ओके, सो जास्त टाइम वेस्ट नको करूया, डायरेक्ट भेटूया गगनबावडा घाट. सगळ्या पूर्ण तो रोड पूर्ण ब्लॉक व्हायचा घाट. तो आता त्यांनी बऱ्यापैकी काम केलंय असं नाही, आणि पूर्ण सिमेंटचा रोड केलाय त्यांनी फुल. म्हणजे असा तो पावसाळ्यात असा प्रॉब्लेम होऊ नये कदाचित, पण डिपेंड इन पावसाळा. घाटामध्ये बऱ्यापैकी रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे आणि बेस्ट आहे काम सध्या बघायला गेलो तर. दरड कोसळते त्या ठिकाणी पण बऱ्यापैकी काम केलंय या लोकांनी आणि रस्ता पण बऱ्यापैकी रुंद केला आहे. इथे प्रॉब्लेम पहिला काय व्हायचा की जेव्हा रस्ता म्हणजे गाडी ट्रक वगैरे इकडे जास्त असतात, तो ऊसाचे वगैरे ट्रक असतात, तो ते ब्रेकडाऊन झाले की नाही रस्त्यात तर पूर्ण तो रोड. छोटासा व्ह्यू दाखवतो तुम्हाला घाटाचा या.
तर गाईज आम्ही पोचलो आता गगनबावड्यामध्ये. तर हे गगनबावड्याचं बस स्टँड आणि हा मी आणि ही आपली गाडी जागता घेतो. पुढे सेटअप आता काढून ठेवला आहे, कारण आता सध्या आता लोड झाला आणि आता आम्ही पोचलो आहे. मित्र वगैरे येत आहेत. सर ॲक्च्युली प्लॅन असा आहे की आता आम्ही जाणार गगनबावड्याचे असं तिकडे कुठेतरी तलाव आहे तिथे जाऊन जेवण वगैरे बनवून चिलमध्ये जेवण संध्याकाळी निघणार. सो आता वाजलेत ॲक्च्युली बारा बारा सव्वा बारा झाले आणि बघू आता केव्हा हे होतं आहे ते, केव्हा होणार आहे, केव्हा येणार, केव्हा जेवणार आणि केव्हा जाणार. तर तुमचा पुढे पुढे व्हिडिओ आहे ना तो कंटिन्यू लागून राहणार. सो तुम्ही चेक करा आणि लागून राहा व्हिडिओमध्ये. तर पोलीस काका इकडेच आहेत, तर आपले पेपर सगळे क्लिअर आहेत. ओके.
तर गाईज मित्र वगैरे सगळे आलेले आहेत, समोर चालली आहे ती गाडी त्यांची आणि आता आम्ही चाललोय गगनबावड्याच्या त्या दिशेने. समोर दिसतोय तो गगनबावडा, काय म्हण किल्ला म्हणणार की काय म्हणणार काहीतरी म्हणा, पण नेक्स्ट लेवल आहे आणि वातावरण थंड आहे. दुपारचे दोन वाजता पण गाईज, दोन वाजले नाहीत पण एक साडेबारा एक वाजलेत, म्हणजे दुपारच झाले नाही. दुपारच्या टायमिंगला आमच्या कोकणात तर बाबा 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 कोकणात तर एवढ्यात रस्त्यावर तुम्ही अंड्याची पोळी करून खाला सुद्धा गरम होतं. आणि इकडे खालती एवढं हे आहे ना, म्हणजे डीप आहे ना खाली एवढं, बाबा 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 डेंजर. म्हणजे खाली वरून जर निसटला, वरून जर एका जर खाली माणूस पडला तर डायरेक्ट बाजू म्हणजे त्याच्या बरोबर असलेल्या लोकांनी डायरेक्ट त्याचे स्टेटस लावायला सुरुवात करायची, आर आय पी. त्याला त्याची म्हणजे हेच करायची नाही की माणूस हा पुढे खालती जाऊन जिवंत भेटेल, डायरेक्ट गेलाच जमा. तर फोटोशूटला वगैरे एक नंबर आहे. आणि मी इकडे एक दोन वेळा आलोय, पण खूप टाइम झाला त्या गोष्टीला इकडे आलो त्या टायमिंगला, जेव्हा इकडे माम्या मा, मामा मामी वगैरे राहायची, रत्ना मामी, की त्या टायमिंगला मी लहानपणी येऊन गेलेलो. त्याच्यानंतर मी आता फर्स्ट टाइम त्यानंतर आता आलोय. खूप वर्षांनी म्हण म्हणाला तरी त्याला त्या गोष्टीला आम्ही टाळू शकत नाही. पुढे समोर तुम्हाला गणपती बाप्पा दिसतात का दगडामध्ये? One side game play pro. तो कॅमेरा अँगल थोडासा वेगळा सेट केलाय, कारण तुम्हाला हँडल दिसणार नाही आणि हँडल दिसलं तर तुम्हाला व्ह्यू क्लिअर दिसणार नाही. त्यासाठी समोरचा रस्ता तुम्हाला क्लिअर दिसण्यासाठी मी कॅमेरा अँगल थोडासा व्यवस्थित धरला, म्हणजे तुम्हाला व्ह्यू आणि गड व्यवस्थित तुम्हाला दिसत आहे. गगन मोर्या, गगन मोर्या कसं दिसतात. आणि हा हाय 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 होय का रे मानव? काय का अभिनंदन कसलं आहे? अभिनंदन करायला आहे. अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
तर काय थोडा एडिटिंगचा प्रॉब्लेम झाला असल्या कारणाने ह्या व्लॉगचा दुसरा पार्ट बनणार आहे आणि त्या दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे एक गगनगिरी गड, गगनगिरी गडचा परिसर, त्याच्यानंतर आम्ही जिथे फिरायला गेलेलो त्या तलावाच्या इथे, त्या तलावाच्या इथले झालेला पूर्ण एन्जॉयमेंट म्हणजे लाकडं शोधण्यापासून जेवण बनवण्यापासून सर्व सर्व आणि आजूबाजूचा परिसर तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवणार आहे. ब्लॉगमध्ये पाहायला खूप मजा येणार आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये बघत राहा. दुसरा पार्ट थोड्या दिवसात मी लगेच टाकणार आहे. तोपर्यंत हा ब्लॉग बघा, सपोर्ट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. टाटा, बाय बाय, खतम. आज करा.